नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे देशी केंद्र शाळा ट्युशन एरियापासून अगदी जवळ असलेला आपल्या खोरे गल्लीचा जो परिसर आहे, रमा टॉकीज, खोरे गल्ली, अशोक हॉटेलचा चौक आहे, त्या लोकेशनपासून आपल्याकडे नवीन 2 BHK flat 65 लाखामध्ये विक्रीसाठी आले आहेत. सोलार त्या ठिकाणी तुम्हाला लाईट बिलची कसल्याही पद्धतीची अडचण नाही, कारण त्या ठिकाणी सोलार सिस्टीम आहे, फोर व्हीलर पार्किंग आहे, पाण्याची उत्तम व्यवस्था आहे. आणि विशेष म्हणजे हे जे अपार्टमेंट आहे ते नवीन अपार्टमेंट असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी ट्युशन एरियापासून अगदी जवळ, गंजगोलाईजवळ, मार्केटजवळ, संपूर्ण हार्ट ऑफ सिटीमध्ये असलेले हे 2 BHK आहे आणि विशेष म्हणजे नवीन आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो, 200 रुपये आपले रजिस्ट्रेशन फीस असते. तुम्ही ते नोंदणी केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही फोर व्हीलर पार्किंगसाठीची ही व्यवस्था आहे. अपार्टमेंटच्या आपल्या तिन्ही बाजूने जे आहेत त्या अपार्टमेंटच्या बाजूने आपले तुमची फोर व्हीलर गाडी जी आहे इझी गोईंगमध्ये तुम्हाला काढता येऊ शकते. मित्रांनो, एका मजल्यावरती 4 फ्लॅट आहेत त्या या ठिकाणी बघू शकते. ही लिफ्टची व्यवस्था आहे, लिफ्टचे काम देखील त्या ठिकाणी चालू आहे. आत्ता आपण आपल्या फ्लॅटमध्ये आता एंट्री करत आहोत. समोरील बाजूला तुम्ही हॉल बघू शकताय. या ठिकाणी हॉल आहे आणि हॉल लगतच त्या ठिकाणी गॅलरी आहे. ज्यांना कोणाला हॉलला गॅलरी पाहिजे त्यांच्यासाठी हा ऑप्शन उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे संपूर्ण मार्केट जवळ आहे. खोरे गल्ली असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, अशोक हॉटेल असेल, गंजगोलाई असेल, मिनी मार्केट असेल, राजस्थान शाळा, इंग्लिश स्कूल, हॉस्पिटल, एकदम हार्ट ऑफ सिटीमध्ये असलेलं तुम्हाला हा 2 BHK flat मिळणार आहे. किंमत या फ्लॅटची 65 लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे, ऑफिसला जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही दैनिक सकाळ, पुढारी पेपरचे ऑफिस आहेत, त्या लेनला आपलं ऑफिस आहे. देशी केंद्र शाळेकडून आपण मधल्या जो रोड आहे तो शिवाजी चौकाकडे जाणारा, त्या चौकाकडे जाते वेळेस आपल्याला डाव्या बाजूला बघायचं आहे तुळजा इडली सेंटर झालेलं नवीन, त्याला लागून हॉटेल इम्पेरियल आहे, पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याला लागून आपलं ऑफिस आहे Latur Property Adda नावाने. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकताय. ज्यांनी कोणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना डायरेक्ट प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. एकदम हार्ट ऑफ सिटीमध्ये हे 2 BHK flat आपल्याकडे उपलब्ध आहेत. कामाची क्वालिटी देखील उत्तम आहे.
Kitchen, master bedroom, 2 BHK आहे. किचनला देखील युटिलिटीसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. किचनला देखील युटिलिटी आहे, हॉलला गॅलरी आहे, मास्टर बेडरूम अवेलेबल आहे, कॉमन रूम्स अवेलेबल आहे आणि विशेष म्हणजे फोर व्हीलर पार्किंगचं आहे. आणि या बिल्डिंगमध्ये संपूर्ण सोलार सिस्टीम केलेली आहे. वरच्या मजल्यावरती शेवटला पूर्ण सोलारचा पॅनल हा रेडी आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करून बुकिंग करा.